नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. कापूस शेती दिवसेंदिवस तोट्याची होते, त्यामुळं उत्तर भारतातील शेतकरी आता कापसाकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत. उत्तर भारतातील म्हणजेच पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यातील शेतकरी कापसाऐवजी भात, मका आणि गवार या पिकाला प्राधान्य देत आहेत. पण बियाणे उद्योग आणि कापूस उद्योगाच्या मते उत्तर भारतातील लागवड घटली तरी एकूण देशातील लागवड ही चांगली असेल. पण मुख्य प्रश्न इथे हा उरतो की उत्तर भारतातील शेतकरी कापूस पिकाकडे नेमके का पाठ फिरवत आहेत आणि एकूणच देशातील कापूस लागवडीचं चित्र यंदा काय राहू शकतं याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओतून करणार आहोत. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेतकरी सांगतायत की कापूस शेती तोट्यात जाते. मग का तोट्यात जाते? तर कापूस शेती तोट्यात जाण्यामागं शेतकरी प्रामुख्यानं महत्त्वाची तीन कारणं सांगतात. त्यातील पहिलं कारण आहे ते म्हणजे बोंडअळी आणि अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान आणि घटलेली कापसाची गुणवत्ता. त्यातल्या त्यात बोंडअळीमुळे होणारं नुकसान हे जास्त आहे. तसंच दुसरं कारण आहे ते म्हणजे वाढलेली मजुरी आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे घटलेले बाजारभाव. या तीनही कारणामुळं मागच्या काही वर्षांपासून कापूस शेती तोट्यात जाते आणि यामुळंच उत्तर भारतातील शेतकरी यंदा कापूस लागवड कमी करण्याच्या विचारात आहे. खरीप हंगाम 2023मध्ये देखील शेतकऱ्यांनी जवळपास 32% लागवड पंजाबमध्ये कमी केली होती. तसंच राजस्थानमध्ये लागवड कमी होती आणि हरियाणामध्ये काहीशी लागवड आपल्याला वाढलेली दिसून आली होती. परंतु एकत्रित विचार करता उत्तर भारतातील कापूस लागवड ही घटलेली होती आणि यंदाही तेच चित्र दिसतं असं बियाणे उद्योगाचं म्हणणं आहे. आता उत्तर भारतामध्ये कपाशीची लागवड ही लवकर होते, एप्रिलपासूनच लागवड केली जाते. आता बहुतांशी भागांमध्ये लागवड सुरू आहे, पण सध्याच्या लागवडीत असं दिसून येतं की शेतकरी कापसाऐवजी मका, भात आणि गवार या पिकांना प्राधान्य देत आहेत. कारण मागच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना कापसाऐवजी या तीनही पिकांमधून चांगला परतावा मिळाला होता. त्यामुळे उत्तर भारतातील कापूस लागवड यंदा तब्बल 25% कमी राहू शकते असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. आपण जर मागच्या वर्षीची उत्तर भारतातील लागवड पाहिली तर आपल्याला स्पष्ट दिसून येतं की शेतकऱ्यांनी कापूस लागवड कमी केली होती. मागच्या हंगामात पंजाबमध्ये तब्बल 32% लागवड गेल्या हंगामाच्या तुलनेमध्ये कमी झाली होती. त्यातच राजस्थानमधील लागवड देखील 3 ते 5% कमी होती. हरियाणामध्ये क्षेत्र काहीसं वाढलं होतं, परंतु एकत्रित पिकाचा विचार केला तर बोंडअळीमुळं आणि अवकाळी पावसामुळं पिकाचं उत्पादन घटलं होतं. त्यातल्या त्यात भाव देखील कमी होता. त्यामुळं शेतकरी आता कापूस पिकाकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत आणि यंदाची लागवड जवळपास तब्बल 25% कमी होईल असा अंदाज बियाणे उद्योगाकडून आणि काही अभ्यासकांकडून व्यक्त केला जातोय. आता कापूस शेती तोट्यात जाण्यामागं प्रामुख्यानं तीन कारणं आहेत, याचा आढावा आपण घेतलेला आहे. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे बोंडअळी आणि त्यामुळे कमी होणारी कापसाची गुणवत्ता. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना बोंडअळीचा सामना करावा लागतोय.
बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला कापूस, त्या कापसाची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात घटलेली असते आणि त्यातच जर कापूस काढणीच्या काळामध्ये किंवा वेचणीच्या काळामध्ये जर पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला तर कापसाची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात घटलेली असते. आता आपल्याला याचा अनुभव यंदा देखील येतोय. बोंडअळीमुळे कापसाची गुणवत्ता कमी झाली, तसंच कापूस वेचणीच्या काळामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे कापसाची देखील गुणवत्ता कमी झाली होती. आजही बाजारामध्ये रेंटच कापसाला सगळ्यात कमी भाव मिळतोय. आपलं दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे वाढलेला मजुरीचा दर. आता आपल्याला माहिती आहे की कापूस वेचणीचा दर हा गेल्या काही वर्षांपासून आपल्याला सतत वाढताना दिसतोय आणि त्यातल्या त्यात जर समजा बोंडअळी किंवा अवकाळी पावसामुळे कापसाची गुणवत्ता कमी झाली असेल किंवा दर्जा घसरलेला असेल किंवा वेचणीसाठी जर अवघड जात असेल तर मजूर जास्त दर घेतात. आता चालू हंगामाचा जर आपण विचार केला, म्हणजेच खरीप हंगाम 2023 मधील कापूस वेचणीचा जर आपण आढावा घेतला तर अनेक शेतकऱ्यांनी असं सांगितलं तर काही भागामध्ये तब्बल उच्चांकी किलोमागं 15 रुपये देखील द्यावं लागले आणि बाजारामध्ये या कापसाला मिळाला होता 6000 रुपयांचा भाव, म्हणजेच 1 किलो कापसाला 60 रुपये भाव मिळाला आणि त्यापैकी 15 रुपये फक्त वेचणीसाठी द्यावे लागले. म्हणजे शेतकऱ्याला मिळालेल्या भावापैकी तब्बल 25% म्हणजे चौथा भाग फक्त वेचणीसाठी द्यावा लागला. मग कापूस शेती कशी परवडणार? तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे घटलेले बाजारभाव. आता यंदा दुष्काळ आहे, त्यामुळं साहजिकच उत्पादन घटलं, त्यातल्या त्यात बोंडअळी आली, अवकाळी पाऊस आला, यामुळे उत्पादन घटलं. परंतु देशातील कापसाचा जर आपण विचार केला, कापूस बाजाराचा विचार केला तर हंगामामध्ये शेतकऱ्यांना तसा कापूस यंदा परवडलेला नाहीये, कारण कापूस भाव हा आपल्याला हमी भावापेक्षा कमीच दिसतोय. आता फेब्रुवारीपासून कापसाचे भाव काही प्रमाणात वाढले होते, परंतु फेब्रुवारीपर्यंत तब्बल 70% शेतकऱ्यांनी कापूस विकलेला होता, म्हणजेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांना यंदा देखील कमी भाव मिळाला. त्यामुळे एकतर दुष्काळामुळे घटलेलं उत्पादन, बोंडअळी आणि अवकाळी पावसामुळे घटलेली गुणवत्ता आणि वाढलेला मजुरी खर्च या सगळ्या कारणानं यंदा देखील कापूस शेती तोट्याचीच ठरलेली आहे असं शेतकरी सांगतायत. आता उत्तर भारतामध्ये लागवड सुरू आहे, त्यामुळे तेथील शेतकऱ्यांचा कल नेमका कोणत्या पिकाकडे आहे हे दिसून येत आहे. पण देशातील बहुतांशी भागांमध्ये आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रासह मध्य भारतातील लागवडी ह्या मान्सूनवर अवलंबून असतात, म्हणजे मान्सूनचा पाऊस पडला की लागवडी सुरू होतील. मग नेमका मान्सूनच्या काळामध्ये महाराष्ट्र आणि इतर महत्त्वाच्या कापूस उत्पादक राज्यांमध्ये कापूस बियाण्याला मागणी कशी राहते, लागवड कशी होती हे आपल्याला पुढच्या काळामध्ये कळेलच. पण सध्याचा कल पाहता उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी कापसाकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. हे सुरुवातीचं चित्र असलं तरीही कापूस उद्योग आणि बियाणे उद्योगांनी अशा आशा व्यक्त केली आहे की महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये यंदा देखील कापूस लागवड चांगली राहू शकते आणि या आशेवरच पुढचे गणितं मांडली जात आहेत. पण प्रत्यक्ष पाऊस कधी येतो, लागवडी कशा होतात हे आपल्याला पुढच्या काळामध्ये कळेलच आणि त्याचा आढावा आपण घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.